हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. तर बघा, मी आज टोमॅटोपासून थेंबभरही पाण्याचा वापर न करता एक रेसिपी घेऊन आलेली आहे, जे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल. तुम्ही त्याचा वापर चाट पापडी म्हणून करू शकता किंवा वेगवेगळे स्नॅक्स त्यापासून बनवू शकता. थांबा, मी तुम्हाला रेसिपी दाखवते. तर ही बघा, हा पदार्थ आपण बनवलेला आहे आज. तर ही बघा, ही अशी पापडी आहे. बघा, एकदम कुरकुरीत अशी ही पापडी होते, सॉफ्टसुद्धा होते. बघा, मी तोडून दाखवते. हे बघा, मस्त अशी कुरकुरीत पापडी झालेली आहे. तर चला आपण साहित्य बघूया. तर इथे मी 5 टमाटर घेतलेले आहेत मीडियम आकाराचे. त्यानंतर 1 वाटी गव्हाचं पीठ, 3 चमचे रवा घेतलेला आहे, लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 चम्मच धना पावडर, 1 चम्मच मीठ, 1 चम्मच लाल तिखट, तसेच कसुरी मेथी, जिरे आणि ओवा घेतलेला आहे. सोबतच थोडासा गरम मसाला घेतलेला आहे. तर आपण टोमॅटोचे काप करून घेऊया. त्याचं देठ काढून घ्यायचं आणि छोटे तुकडे करून मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं. मिक्सरमध्ये ग्राइंड करण्याआधी त्यामध्ये लसूण पाकळ्या घालायच्या आणि जिरे घालायचं. जिरे जर आपण नंतर घातलं तर ते व्यवस्थित लाटता येणार नाही, म्हणून मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं. पाणी न घालता याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा, टमाटरची प्युरी तयार झालेली आहे. आता आपण गाळणीच्या सहाय्याने हे सगळं मिश्रण गाळून घेऊया, म्हणजेच आपली रेसिपी छान होईल, आपल्याला चपाती छान लाटता येईल. तर बघा, गाळून घ्यायचं आणि गाळताना आपण छोट्या चम्मचचा वापर करूया, जेणेकरून लवकर ही प्युरी आपली गाळून होईल आणि फक्त बी बाजूला राहील. तर सगळं छान गाळून घेऊया, हळूहळू गाळून घ्यायचं. बघा, पूर्ण प्युरी गाळून झालेली आहे आणि आता गाळणीमध्ये फक्त टोमॅटोचं बी आणि साल राहिलेली आहे. तर आता आपण यामध्ये आपले सुके जिन्नस सगळे घालून घेऊया. तर इथे हे 1 वाटी गव्हाचं पीठ आहे. गव्हाचं पीठ मी आधीच चाळून घेतलेलं आहे. तुम्ही याऐवजी मैदासुद्धा घेऊ शकता, पण मैदा आरोग्यासाठी चांगला नसतो, म्हणून मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आणि 3 टेबलस्पून घेतलेला आहे बारीक रवा. त्यामध्ये 1 टेबलस्पून धना पावडर घेतलेला आहे, 1 टेबलस्पून मीठ घेतलेला आहे आणि लाल तिखट घेतलेला आहे. लाल तिखट आणि टोमॅटो प्युरीमुळे आपल्या रेसिपीला छान रंग येतो. ओवा हातावर क्रश करून घातलेला आहे, कसुरी मेथीसुद्धा हातावर चोळून घातलेली आहे आणि थोडासा गरम मसाला घेतलेला आहे. तुम्ही यामध्ये चाट मसालासुद्धा वापरू शकता, त्यामुळे आपली रेसिपी अगदीच चटपटीत होते. तर बघा, आता हाताने मस्त हळूवार असं पीठ मळून घ्यायचं. पीठ चपातीच्या पिठापेक्षा घट्ट मळायचं आहे आपल्याला.
आणि बघा, पीठ मळताना मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे. आपल्या संपूर्ण रेसिपीला पाण्याचा एक थेंबही लागणार नाही आहे. तर बघा, पीठ मळून झालेलं आहे. आता कॉटनच्या कापडाने आपण 10 मिनिट झाकून ठेवूया पीठ. त्यामुळे छान पिठाला लवचिकता येईल आणि आपली रेसिपी छान कुरकुरीत होईल. तर 10 मिनिट झालेले आहेत. मी आता कापड काढून घेतलेला आहे. आणि बघा, कोण कोण माझ्यासारखं कंजूसपणा करतो. अहो, आपल्या भारतातील सगळ्याच स्त्रिया असं करतात. तर हे तेलाचं पॉकेट होतं माझ्याकडे, ते मी कट करून घेतलेलं आहे आणि त्यातीलच तेल मी आता या पिठाला मळून घेणार आहे. तुम्ही यामध्ये असं पॉकेट नसेल तर 1 टेबलस्पून तेल घेऊन पीठ छान मळून घ्यायचं. म्हणजे आपण जेव्हा याची चपाती लाटणार तेव्हा पोळपाटाला चिटकणार नाही ते. तर बघा, छान असं चोळून घ्यायचं पीठ आणि 2 मिनिट पिठाला छान मसाज द्यायची आहे. पीठ आपण जेवढं मळून घेऊ, जेवढी पिठाची मॉलिश होईल तेवढी आपली रेसिपी भन्नाट होईल आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागेल. बघा, छान असं पीठ मळून झालेलं आहे. आता मी गॅसवर कढई ठेवते आणि तेल गरम व्हायला ठेवते. तेल गरम होईपर्यंत आपण आपल्या चपात्या लाटून घेऊया आणि त्याचे मग छोटे छोटे काप करून घेऊया. तुम्हाला ही रेसिपी आणखीनच हेल्दी करायची असेल तर तुम्ही तेलाऐवजी तुपाचा सुद्धा वापर करू शकता पापडी तळण्यासाठी, किंवा एअर फ्रायसुद्धा करू शकता. ते आता तुमच्या आवडीवर डिपेंड करतं. तर बघा, आता याचे झटपट लाटून व्हावं म्हणून मी सुरुवातीलाच याचे समान असे गोळे करून घेत आहे. तर हाताला तेल लावून घेतलं आधी, त्यानंतर याचे 7 ते 8 सारख्या आकाराचे गोळे करून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोळे करू शकता मंडळी. आता आपले गोळेसुद्धा तयार झालेले आहेत. मी पोळपाट घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने प्लास्टिक पेपरवर एक गोळा ठेवायचा. प्लास्टिक पेपरवर गोळा ठेवून आपण जेव्हा चपाती लाटतो तेव्हा चपाती लाटायला तेल अजिबात लागत नाही. आता तुम्ही म्हणणार की पीठ तर वापरू शकतो आपण, पण पीठ वापरलं तर तेल ते सगळं पांढरं पांढरं होतं. तेलामध्ये सगळे पिठाचे कण उतरतात आणि ते तेल वापरण्यायोग्य राहत नाही. त्यामुळे आपण चपाती लाटताना तेलाचा वापर कमी करणार आहोत आणि पिठाचा वापर अजिबात करणार नाही आहोत. तर बघा, अशा पद्धतीने हलक्या हाताने चपाती लाटून घ्यायची आहे. चपातीचा आकार कसाही झाला तरी चालतो, कारण आपण कट लावून घेणार आहोत. आणि बघा, माझ्या लाटण्याला रेषांची डिझाईन आहे, त्यामुळे किती सुंदर अशी डिझाईन दिसत आहे. आपली रेसिपीसुद्धा तेवढीच सुंदर दिसेल. तर कट करून घेतली मी.
आणि हे करून घेतलेले आहेत बाजूला. आता मी पोळपाटवर सुद्धा तुम्हाला चपाती लाटून दाखवत आहे. तर थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे जेणेकरून चपाती पोळपाटाला चिटकणार नाही आणि लाटण्याला सुद्धा थोडं तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण ही चपातीसुद्धा हलक्या हाताने लाटून घेऊया. तुम्ही कुकी कटर असेल तुमच्याकडे तर त्याचा वापर करू शकता याचे काप करण्यासाठी. माझ्याकडे छोट्या आकाराच्या वेगवेगळ्या डिझाईनमध्ये वाट्या होत्या, मी त्यांचाच उपयोग केलेला आहे. तुम्ही पिझ्झा कटरचा सुद्धा वापर करू शकता किंवा सुरीच्या सहाय्याने शंकरपाळी कट करून घेऊ शकता. तर बघा, अशा प्रकारे आपली चपाती लाटून झालेली आहे आणि यावर कसुरी मेथीचे पान बघा किती सुंदर असे उठून दिसत आहेत आणि रंगसुद्धा किती सुंदर आलेला आहे आपल्या पिठाला. आता काटे चम्मचच्या सहाय्याने याला होल करून घ्यायचे आहेत, म्हणजेच आपली रेसिपी कुरकुरीत होईल आणि ती फुलणार नाही. कारण जर आपली पापडी फुलली तर ती कुरकुरीत राहणार नाही, सॉफ्ट होईल. त्यासाठीच मी असे टोचे पाडून घेत आहे काटे चम्मचने. त्यानंतर मी ही वाटी घेतलेली आहे. मी तीनही आकाराच्या पुऱ्या केलेल्या आहेत, छोट्या छोट्या पापडी पाडून घेतलेल्या आहेत या तिन्ही वाटी वापरून. तर बघा, अशा पद्धतीने वाटी ठेवायची आणि थोडंसं प्रेस करायचं. बघा, इझिली यावर सेपरेट होतात. तर अशा पद्धतीने आपण सर्वच पापडी कट करून घेऊया. टोमॅटो आपल्या आरोग्यासाठी फारच गुणकारी आहे आणि मुलांना आपण हे दिलं तर चांगलंच आहे त्यांच्या आरोग्यासाठी, कारण मुलं बाहेरचं खातात, पॉकेटचे चिप्स, वेफर्स, कुरकुरे खातात आणि मग आजारी पडतात. त्यापेक्षा आपण थोडेसे श्रम घ्यायचे आणि घरातच मुलांना असं करून द्यायचं, म्हणजे त्यांनासुद्धा चटपटीत खाल्ल्याचं समाधान होईल आणि आपल्यालासुद्धा समाधान वाटेल की आपण आपल्या मुलांना काहीतरी चांगलं करून दिलं आहे. तर बघा, सगळ्या पापडी लाटून झालेल्या आहेत. मी काही ताटामध्ये सुद्धा काढून ठेवलेल्या. या प्रकारे मोकळ्या सुटसुटीत अशा पापडी ठेवून द्यायच्या. तुम्ही डायरेक्ट कढईमध्ये सुद्धा टाकू शकता. ही टीप झाली आपली पापडी कुरकुरीत करण्यासाठी. आणि जर तुम्हाला कचोरीसारखी फुललेली पापडी हवी असेल किंवा पुरी हवी असेल तर त्यासाठी काय करायचं बघा, एक गोळा घेतलेला आहे. सेम प्रोसेस फॉलो करून आपण चपाती हलक्या हाताने लाटून घेऊया आणि त्यानंतर त्यावर थोडंसं तेल लावायचं आहे. तेलाच्या ठिकाणी तुम्ही मैदा किंवा गव्हाचं पीठ आणि पाण्याची किंवा तेलाची स्लरी करून लावू शकता, ज्याला साठा म्हणतात काही लोक, तो साठा करून यावर लावू शकता. मी एकच चपाती अशी केली होती म्हणून ते थोडंसंच तेल लावलेलं आहे आणि त्यानंतर त्यावर सुक्कं गव्हाचं पीठ भुरभुरलेलं आहे, त्यामुळे आपली चपाती मध्ये चिटकणार नाही आणि पुरीला छान लेयर्स पडतील. बघा, हलक्या हाताने चपाती लाटून घेतली. आता त्यावर थोडंसं तेल लावलेलं आहे, ते हाताने छान पसरून घेतलं, सगळीकडे हलक्या हाताने पसरून घेतलेलं आहे. त्यावर थोडं सुक्कं गव्हाचं पीठ भुरभुरलेलं आहे. पीठ भुरभुरल्यामुळे आपल्या पुरीला छान अशा लेयर्स पडतील आणि ते आपापसात चिटकणार नाही. आता अशा पद्धतीने रोल करून घ्यायचं. रोल केल्यानंतर हलक्या हाताने फिरवायचं, याच्या चपातीच्या कडा छान पॅक होतील आणि आपल्या पुऱ्या चांगल्या होतील. तर आता मी सुरीच्या सहाय्याने छोटे छोटे पेढे कट करून घेत आहे याचे. तुम्ही हे कट लावण्यासाठी धाग्याचा सुद्धा वापर करू शकता, जसं की उडदाचे पापड करताना वापरतात तशा पद्धतीने. आणि यांचं हलक्या हाताने गोळा करायचा आणि हातावरच थोडंसं प्रेस करून घ्यायचं. जास्त लाटायचं नाही, कारण लाटलं तर लेयर्स पडणार नाहीत त्याला. त्यामुळे असं हलक्या हाताने तळ हातावर दाबून घ्यायचं आणि नंतर बोटाने हवा तेवढा आकार द्यायचा. तर यामुळे आपली पुरी सॉफ्ट होईल, कुरकुरीतसुद्धा होऊ शकते तुम्ही जर याला फोकने होल केले तर, आणि छान अशा लेयर्स पडतील आपल्या पुरीला. तर आता तेल गरम झालेलं आहे, चला आपण झटपट अशा सगळ्या पापडी तळून घेऊया. तर गॅसची फ्लेम मी मंद ठेवलेली आहे. मंद आचेवर सगळ्या पापडी इथे सोडून घ्यायच्या आहेत. कढईमध्ये एका वेळेस जेवढ्या मावतील तेवढ्या सोडून घ्यायच्या आणि त्यानंतर तळून घ्यायचं. तळायला जास्त वेळ लागत नाही, कारण ह्या पापडी अगदी पातळ असतात. तर 30 ते 40 सेकंदामध्ये ह्या व्यवस्थित अशा तळून होतात, एकदम कुरकुरीत अशा होतात. तर पलटी करून घ्यायचं, याचे बबल्स कमी झाले की 10 ते 15 सेकंद शिजवून घ्यायचं, यामध्ये तळू द्यायचं आणि बाजूला काढून घ्यायचं. तर बघा, इथे आपल्या चाटपापडीसाठी म्हणा किंवा असंच खाण्यासाठी, कारण यामध्ये तिखट मीठ आहे तर आपण असंही खाऊ शकतो. तर आपल्या पापडी तयार झालेल्या आहेत. बघा, तुम्हाला असं करून ही रेसिपीची लिंक जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.
आणि हो मैत्रिणींनो, आता उन्हाळा आलेला आहे, प्रत्येकांच्याच घरी पाहुणे येत असतात, मग वेळेवर काय करायचं म्हणून हे तुम्ही आधीच बनवून ठेवू शकता. म्हणजे पाहुणे आले की तुम्हाला त्यांच्यासोबत छान टाईमसुद्धा स्पेंड करता येईल आणि मेहनतसुद्धा वाचेल नाश्ता करायची. शिवाय पाहुणे तुमचं कौतुक करतील ते वेगळंच. तर कशी वाटली माझी आयडिया? या पापडी तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा, महिनाभर टिकतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो मंडळी, आता मुलांची परीक्षा जवळ आलेली आहे, तर मुलांना अभ्यास करता करता काहीतरी चटपटीत असं खायला लागतंच, तर हे तुम्ही नक्की देऊ शकता. यासोबत दही किंवा काकडी, आपले चाट मसाला, साधे बेसिक मसाले वापरून तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे स्नॅक्स बनवून मुलांना देऊ शकता, जेणेकरून मुलांचं थोडंसं हलकं लाईट वेट असं खाणंसुद्धा होईल आणि अभ्याससुद्धा मस्त होईल. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर Punams'food& recipes या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, तुमच्या मित्रमैत्रिणींच्या ग्रुपमध्ये, नातेवाईक मंडळींच्या ग्रुपमध्ये शेअर करायला विसरू नका, जेणेकरून ते सुद्धा ही रेसिपी बघतील आणि ट्राय करतील. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा. Bye bye.